इन्स्टाग्रामवरून अनोळखी मुलांशी ओळख, गप्पा गोष्टी, प्रेम, नंतर घरातून पलायन करत थेट परराज्य गाठलं. पण कोतवाली पोलिसांनी त्यांना शोधून आणलं. त्यांना त्यांची चूक समजली, पण शेवटी पश्चाताप आणि बदनामी हाती आली. अहमदनगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेली ही घटना सर्वांनाच विचार करायला लावणारी आहे. अठरा वर्ष पूर्ण झालेल्या दोन मुली सोशल मीडियाच्या इन्स्टाग्रामवर अनोळखी तरुणांशी ओळख करून घरातून निघून गेल्या. पालकांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र काही उपयोग झाला नाही. त्यानंतर कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावर पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलिसांनी एका मुलीला बिहार आणि उत्तर प्रदेशच्या सीमारेषेवरून आणलं. काही दिवस पाहुण्यांकडे अहमदनगरमध्ये आली आणि निघून गेलेल्या दुसऱ्या मुलीला मराठवाड्यातून आणलं. सोशल मीडियावर झालेले प्रेम, मैत्री या दिखाव्याच्या आणि खोट्या गोष्टींमध्ये गुंतून मुलांकडून जाळ्यात फसले जातात. अशा दिखाव्याला मुली बळी पडतात. घरातील आईवडील, नातेवाईक यांचा जराही विचार न करता या मुली पाऊल उचलतात. मात्र यातून आपल्या कुटुंबाला होणारा त्रास, बदनामी अटळ असते. जेव्हा पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं तेव्हा त्यांना आपण मोठी चूक केल्याचं लक्षात आलं. तर या मुलींचा तपास लावल्यानंतर परिसरातील नागरिकांनी पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस जवान विश्वास गाजरे, रवी टकले, प्रमोद लहारे, सचिन लोळगे यांचा सत्कार केला. तर यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव म्हणाले, पालकांनी आपल्या पाल्यांवर कायम लक्ष देणं गरजेचं आहे. प्रत्येक विषयाबाबत सातत्यानं संवाद साधावा. पालक आणि पाल्य यांच्यातील संबंध हे मैत्रीपूर्ण असावे. मुलांमध्ये फक्त भीती नको, तर आदरयुक्त भीती असावी, असं आवाहन पोलीस निरीक्षक यादव यांनी केलं. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.